पुण्याच्या वैभवशाली विसर्जन मिरवणुकीला अतिशय उत्साहात सुरुवात झालेली आहे आणि टप्प्याटप्प्याने मानाच्या गणपती जे आहेत ते आता विसर्जनासाठी मार्गस्थ झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. सध्या मानाचा पाचवा केसरीवाडा या बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होत आहे आणि या केसरीवाड्याच्या मिरवणुकीमध्ये आता एक अनोळखी झालेला व्यक्ती अवतरल्याचं देखील पाहायला मिळत आहे. सध्या आपण जर पाहिलं तर या स्वराज्य ढोलताशा पथकाने जे आहे एक वेगळी थीम या बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये सगळ्या नागरिकांसमोर आणलेली आहे. या पथकातील वादक माझ्यासोबत आहेत. दादा, काय सांगशील? अतिशय उत्साहाचं वातावरण आहे खरं तर आणि बाप्पाला आज निरोप देतो आहोत आपण, तुम्ही मात्र एक वेगळी थीम घेऊन सगळ्यांसमोर आलेले आहात.
नाही, निश्चित उत्साहाचं वातावरण तर आहे, पण थोडं भावनिक क्षण पण आहे आमच्यासाठी, कारण की आम्ही पिंपरी चिंचवड वरनं मानाचा पाचव्या गणपतीला वादन करायला आलेलो आहोत. आणि हे पिंपरी चिंचवड मला दुसरंच पथक आहे जे मानाच्या पाचव्या गणपतीला वाजवते. त्यामुळे केसरीवाड्याने आम्हाला खूप संधी दिली वाजवायची, त्यांचे पण खूप खूप आभार आहेत. आणि खास आभार रोहित दादांचे मानतो, त्यांनी आम्हाला कन्सिडर करून थोडीशी आम्हाला संधी दिली. कारण काय, पुण्यात एवढे 300-350 पथकं असताना पिंपरी चिंचवडवरनं येऊन मानाच्या पाचव्या गणपतीला सेवा अर्पण करणं थोडी अभिमानास्पद गोष्ट आहे आमच्यासाठी. त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
या ढोलताशा पथकामध्ये तुमचे एकूण किती वादक आहेत, काय सांगशील त्याच्यात?
साधारण हे स्वराज्य ट्रस्टचं 13वं वर्ष आहे. आपल्याकडे साधारण 300 मुलं मुली आहेत आणि आता केसरीवाड्यासाठी आपण वादन करणार आहोत. तर केसरीवाड्यासाठी एक 200 ते 250 मुलं पोस्टमॅनच्या गणवेशात आम्ही सामील करणार आहोत.
हे पोस्टमॅनचा गणवेश घालण्यामागचा तुमचा हेतू काय होता? खरं तर पोस्टमॅन सगळ्यांच्या विचारातूनच बाह्य झालेला पाहायला मिळतोय, का तुम्हाला असं वाटलं की हे काहीतरी वेगळं दाखवलं पाहिजे?
हे खरं तर उत्तर तुमच्या प्रश्नातच आहे, विचार बाह्य झालाय पोस्टमॅन. आणि तुम्ही आता बघत असाल की साधारण एक महिना दोन महिन्यापूर्वी पोस्ट ऑफिसने त्यांचं ऑपरेशन क्लोज केले, म्हणजे डोमेस्टिक पर्पजसाठी. त्यामुळे दारोदारी फिरतोय माणूस, सगळीकडे फिरतोय, पण त्याला कोणी पाणी सुद्धा विचारत नाही. ईमेल आणि व्हॉट्सअपच्या जगात पोस्टमॅन थोडं लुप्त होतोय. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की पोस्टमॅनसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे आम्ही एक संकल्पना नवीन घेऊन आलेलो आहोत आणि या संकल्पनेमुळेच आम्हाला केसरीवाड्याने यावर्षी संधी दिली.
पण सगळं खरं तर आता बघतोय आपण, आता युवा पिढी असेल काय असेल, सोशल मीडियाच्या जगामध्ये हरवलेली आहे आणि ढोलताशा वादन पण आता त्याच्यापेक्षा जास्त लोकांना जवळचं डीजे वाटतं. त्याच्याबद्दल तू काय सांगशील? जी तरुणांची विचार करण्याची पद्धत आहे ती बदललेली आहे, त्यांना सगळं युनिक आणि वेगळं काहीतरी पाहिजे.
नाही, मला विचाराल तर मी 100% ढोल ताशाच सांगेन, पण काय साऊंड व्यावसायिक पण आहेत, त्यांचा पण उदरनिर्वाह आहे त्याच्यावर, त्यामुळे मी याच्यावर कमेंट करणं चुकीचं राहील. पण जर मला वैयक्तिक विचाराल तर मी ढोल ताशा सगळ्यांना प्रेफरन्स देईन.
पण हे सोशल मीडियाच्या जगामध्ये आता पत्र पाठवणं पण गायब झालंय. त्यांना एखादं पत्र तरी महिन्यातून वर्षातून जायला पाहिजे आपल्या जवळच्या लोकांना.
नाही, नक्कीच जायला पाहिजे, नक्कीच जायला पाहिजे. पण आता थोडा तो जो ट्रान्झिट टाइम लागतो पत्र पोहोचण्यासाठी, त्यासाठी थोडा वेळ लागतो, पण त्यामुळे लोक ई मेसेज, व्हॉट्सअप आणि हे सगळं प्रेफर करतात. पण ठीक आहे, कालांतराने माणसाने बदललं पण पाहिजे, पण याची स्मरण राहिलं पाहिजे आपल्याला, त्यामुळे आम्ही ह्यांना डेडिकेट करतो.
पण तुमच्या या प्रयत्नानंतर थोडीफार तरी लोकांना जाग येईल.
नक्कीच, नक्कीच जागे, नक्कीच जागे. लोकांना पोस्टमॅनचं कष्टाचं चीज कळेल, पोस्टमॅनची किंमत कळेल. त्यामुळे बघू आता कसं होतं वादन पुढचं.
नक्कीच. तर आता केसरीवाडा मानाच्या पाचव्या गणपतीला जे आहे विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होती आहे आणि या स्वराज्य ढोल ताशा पथकाने वेगळी थीम लोकांसमोर आणलेली आहे. खरं तर पोस्टमन जो आहे तो आता सगळ्यांच्या विचारातूनच गेलेला पाहायला मिळतो. अगदी काही मोजके पोस्टमन आपल्याला पाहायला मिळतात आणि तेही अगदी आपलं कुरिअर वगैरे देण्यासाठी येतात. मात्र त्यांचाच विसर पडलेला जो आहे तो पुन्हा लोकांच्या स्मरणात यावा यासाठी आता एक वेगळा प्रयत्न करताना हे स्वराज्य पथक पाहायला मिळते. तुम्हाला ही संकल्पना कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.